नमस्कार मंडळी, आज भव्यदिव्य बिनजोडचा अड्डा पार पडणार आहे करवडी इथे दरबार केसरी. मंडळाच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये bailgda शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि आजच्या करवडी भव्यदिव्य बिनजोडच्या अड्ड्यामध्ये टॉप नामांकित बिनजोडच्या शर्यती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळाच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये सर्व टॉप नामांकित नंदी येणार आहे म्हणल्यावर आपला सर्वांचा लाडका लाखो लोकी धडकन नवमेंद केसरी बकासुर देखील आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये येणार आहे. आणि आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नवमेंद केसरी बकासूरची एक बिनजोड शर्यत ही 100% होणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नवमेंद केसरी बकासूरची बिनजोड शर्यत आजच्या करवडी अड्ड्यामध्ये होणार आहे, मग नवमेंद केसरी बकासूरचा पेहरा नक्की कोण असेल? तर मंडळी, आपण संभावित व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामधील नवमेंद केसरी बकासूरचा पेहरा जाणून घेणार आहोत. तर चला या. तर मंडळी, सोशल मीडियावरती अशी भरपूर काही चर्चा चालू आहे की आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नवमेंद केसरी बकासुर पाळणार आहे. मग बकासूरचा पेहरा हा बिनजोडचा बादशाह mathur 1001 आहे अशी सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे. तर मंडळी, माझ्या माहितीनुसार आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बकासूरचा पेहरा हा mathur 1001 नाही. तर नक्कीच पेहरा कोण असेल आजच्या बिनजोड करवडी या अड्ड्यामध्ये नवमेंद केसरी बकासूरचा, ते जाणून घ्या. संभावित पेहरा आपण व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बकासूरचा बघणार आहोत. तर चला मग. तर मंडळी, आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नवमेंद केसरी बकासूरचा संभावित पेहरा असू शकतो घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि नवमेंद केसरी बकासुर आज करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये एकत्र पाळताना आपल्याला दिसू शकते. कारण की घोडचा सर्जा आणि नवमेंद केसरी बकासुर याच्या अगोदर 3 फेऱ्यामध्ये एकत्र पळाले होते आणि आता बिनजोडलाही घोडचा सर्जा हा चांगलाच जबरदस्त पळतो आणि आपला बकासूरही चांगलाच तुफान पळतो. नक्कीच आजच्या करवडी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये नवमेंद केसरी बकासुर आणि घोडचा सर्जा एकत्र पाळताना दिसू शकते. हा संभावित पेहरा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. mathur आज नवमेंद केसरी बकासूरसोबत माझ्या माहितीनुसार पळणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा बकासुर पेहऱ्याबाबत. आणि व्हिडिओ जर जास्तीत जास्त शरद शौकीन शरद प्रेमी यांना शेअर करा. धन्यवाद.